सो हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही गाईज? I hope की तुम्ही मजेत असाल आणि मजेतच असले पाहिजेत, ठणठणीत असले पाहिजेत. तुम्ही मजेत असाल तर मी मजेत असेल, कारण की माझी व्हिडिओ बघेल कोण, तुम्ही म- आजारी अस असतील तर, असा विषय येतो. तर गाईज बघू शकता शेतांमध्ये खूप सारं पाणी भरलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आमचा पूल बुडलेला आहे पुन्हा एकदा. आणि हा पूल असा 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 नाही बुडलेला, जवळजवळ तीन चार दिवस झाले हा पूल बुडला आहे. आणि तेच दाखवण्यासाठी तुम्हाला आज नेतोय मी तिकडे. हे बघा, हे आणि हे आमचं शेत आहे, हा रस्ता आणि टर्नवर हे आमचं शेत आहे. इकडे बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली ही खाडी, इथे खूप ॲक्सिडेंट होतात. तर काही सांगायचा विषय असा आहे की आमचा पूल जवळजवळ आता तीन चार दिवस झाले पूल बुडलेला आहे आणि सरकार यावर काहीच लक्ष देत नाही. आमच्या आम्हाला शिक्षणाची आवड असून, क्लासची आवड असून क्लासला जाता येत नाही, शि शिकायला मिळत नाही, असा विषय आहे गाईज. खूप बेकार परिस्थिती चालू आहे चालू आहे सध्या आमची, कारण की इतर गावांशी संपर्क तुटलेला आहे. संपर्क तुटल्यामुळे आम्हाला बाहेर येणं जाणं होत नाही आमचं, आणि आणखी खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं आम्हाला. पण काय करणार गाईज, जिंदगी है, जिंदगी में ये सब चलना चलता ही है. हे बघ बघू शकता समोर मासे बिसे पकडायला लावलेत, बघू शकता मासे पकडायला लावलेत तिकडे. आणि पूल बघा तेवढाच आहे, म्हणजे मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला तेवढाच पूल आहे. आणि इकडे गेलेलो आपण, पण तिकडे जायचं नाही आज, आज आपण इकडे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सारखंच आज पण मासेमारीचं काम सुरू आहे. आणि मासेमारी आज चेतन पाटील करत आहे आपला, बघू शकता चेतन पाटील, त्याच चेतन पाटील, त्याचबरोबर शुभम, भार्गव आणि कृष्णा आणि वहिनी पण आहेत तिथे. आणि हे झाड ते खूप वर्षापूर्वीचं, बघू शकता मासेमारी चालू आहे इकडे.
तर मासा एक पण नाही भेटत.
<laughs> आणि या आपल्या वहिनी लाजतायत त्या, बघू शकता भार्गवने मासे पकडलेत, पिशवीभर मासे आहेत. आणि तिकडे रुद्र आणि रुद्राची मम्मी. आणि हे बघा आपल्या पुरा पुळाने नाही नदीने किती रौद्र रूप धारण केलेलं आहे बघू शकता. आणि मागच्या वेळेस आपण त्या त्या तिथे प्लेअर दिसत आहेत ते त्याच्यावर चढलेलो, पण आता जायची हिंमत नाही तिथे. पाणी बघू शकता इथेच किती आहे. तर काय बोलू गाईज, आता चार दिवस झाले पूल उघडत नाही, कंटाळलो आता घरी राहून राहून राहून. पण नुसते मम्मी हे कामं करते कामं कर करायला सांगते, कंटाळा येतो घरी राहायला पण. मग बघू शकता शुभम आणि चेतन दादा कसे झोळायला लागलेत तिथे. इकडे घेऊन या ना डायरेक्ट.
चेतन पाटील चेतन पाटीलचं चायनीजचं दुकान बंद आहे म्हणून त्यांनी आज हा आजपासून हा का प्रोग्राम सुरू केलाय. दाखव मासे किती आलेत.
जरा आमचा फेल गेलाय.
फेल गेलाय हा हा प्लॅन फेल गेलाय जरासा.
दुसरे कसं शुभम इथं नाही आता येणार
ते बाजून तिकडं तिकडं
तर मागचे परत हे मासा इथे कोणती मध्ये सुटती तोपर्यंत
फेल झालेला आहे आजचा पहिलाच प्लॅन. कितवा कितवा आहे शेव?
पहिला येड्या ते बघ ना मग.
तिसरा शेव गेला.
तिसरा तिसरा शेव पण तो फेल गेलेला आहे. त्यामध्ये फार कमी मासे आलेले आहेत.
पहिले त्याच्यात जास्त
तसाच मारा ना परत, मासा आला पाहिजे जाम.
नको तिकडे कशाला.
आणि हे बघा बघू शकता मासा, याला बोलतात कडवाळीचा पिल्लू आहे हा. आणि चंपा. आता बोलतायत तिकडे दुसरीकडे जायचा विचार आहे त्यांचा, त्यांच्यासोबतच जाऊ आपण, कारण की आपल्याला काहीतरी कॉन्टेंट भेटेल. कॉन्टेंट कॉन्टेंट आपण कसं कॉन्टेंट क्रिएटर आहे ना, तिकडे गेल्यावर भेटतो आता. त्याचबरोबर नदीचा हाल बघू शकता. नदीने काही म्हणजे काहीच खूपच रौद्र रूप धारण केलेलं आहे. चार दिवस झाले उघडलेला नाही पूल आमचा. जाम दुःख वाटतंय. कॉलेज क्लास आठवण येते जाम. तर चला तिकडे जाऊ आता.
काठाला करे गेला
आहे आई ग, आता गेलो असतो.
करे येईल नाही ना.
नाही रे पाणी एवढा वाईट.
बेसी हो.
बघू बरं.
हात घे जरा, हात घे, हात धर.
हम्म वायदच जाशील डायरेक्ट.
घेणारच नाही डायरेक्ट.
आपली टीम आता पुढे सरसावते. आता घनदाट जंगलाच्या इकडे म्हणजे मोठे मोठे मासे भेटतील आणि साप पण जाम मोठा असतील हो इकडं. <laughs> बघू शकता मॅन वर्सेस वाईल्ड. <laughs> आई ग, जामच डेंजर आहे रे इकडं. बघू शकता Dangerous man versus wild,
त्या आईला मला सांगा, चप्पल बायको चप्पल आणले का नाही?
सस्ता बिअर गिल्स. रस्ता बघू शकता किती एकदम डेंजरस असा, चिखलामधून, काट्यामधून, झुडपांमधून असा जाणारा रस्ता आहे हा. आणि इकडे बघा असं ऊस ऊस लावलाय. आई बा. तर काही पूल बुडला का अशीच मजा असते जरा. येणे फेऱ्या, एक दोन फेऱ्या मारायच्या, त्यानंतर मग इकडे येऊन मासे पकडायचे. पण आम्ही कसं मासे पकडता, आम्ही बघतो मासे पकडताना, आपल्याला मासे पकडताना बघतानाच मजा येते. अशी असा गोष्ट आहे, अशी गोष्ट आहे. बाबा बा जामच लांब आलावर आपण बघू शकता कसं हिरवा निसर्ग भोवतीने आलो इथं खरं आहे ग. चप गाई चप्पल गेली आतमध्ये पाण्यामध्ये, आता शोधायला लागेल. मासा सापडलेला आहे बघू शकता. ऐक आलोय खरं काहीच, पण आता जरा हैराणी वाटायला लागली. यांच्या मागे आलो, हे भिजलेले आहेत आणि मी भिजलेला नाही, बघू शकता काहीच भिजलेलं नाही, पण आता काय खरं नाही. जायला कसं लागतं बघा इकडून. हो बाबा किती गवत आहे. एवढ्या गवता मिळतामधून चालू आहे का? कारण की आपल्याला कॉन्टेंट भेटला पाहिजे. कॉन्टेंट म्हणजे मासे पकडण्याचा कॉन्टेंट. ऐक आता आलो एक खास ठिकाणी, तिथे जाम मासे भेटतात असं म्हटलं जातं. आणि इकडनं नदी बघू शकता कशी दिसते. होय तुम्ही चालत कुठं? हे
असलं तर असलं, इथे काचा आहे ना.
बघू शकता पुरामध्ये कसं वाहून आलंय, केर कचरा सर्व काढत येतंय. आता प्लॅन आहे या शेतामध्ये जायचा, शेतामध्ये झोलायचा. चंपी मासा दाखव. असं बघा हातात, असं पकड ना, असं पकड, असं असं पकड ना पिशवी. हा भेटलेत जरा मोठे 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 मोठे, बघू शकता. एक दोन भा एक भाजीचे मासे आहेत.
इकडं पाणी बघ किती जोरात पडतंय. ए तिकडं बघ. तर चला गाईज इथे काय का फारसा, तर गाईज इथे काय आपला ठिकाणा लागलेला नाही ठिकाव, कारण की जाम ठिकाणा ठिकाव लागलेला नाही, कारण की जाम जाम पाऊस आहे आणि पावसासोबत खूप सारं पाणी येते आणि त्या पाण्यामधून आपल्याला मासे मिळणं शक्य नाही, कारण की जाम जोराचं पाणी वाहतंय. आणि कृष्णा बघा कसा धावत पळतोय, कारण की कृष्णाला हा रस्ता पाठ असल्यामुळे काय टेन्शन काय टेन्शन नाही वाटत.
हा काय हल्ला करू तू काय काम करणार?
तर गाईज नुसतं जंगल जंगल जंगल, डेंजरस. इकडनं आता बघू शकता तुम्ही कसा इकडून व्ह्यू दाखवतोय आमच्या नदीचं धारण केलेलं रौद्र रूप आहे. बघू शकता नदी उफान. वा ओय खाली नको जाऊ आपण,
साईडला इकडं कंपाऊंडाची इथून होणार आपले.
काय डेंजर एकदम. इथं आणि आपण इथे मस्तपैकी झोलायचा प्रयत्न, पण इथे नाही झोलू शकत, इथे फक्त व्ह्यू बघायला आलोय, कारण की इथनं इथं झोलायला गेला म्हणजे तो डायरेक्ट बंधाऱ्यावर सापडणार, बंधारा पण नाही सापडणार असा विषय. ते झाड आहे ना, ते झाडाच्या तिथनं पूल आहे आपला, तो दिसणार नाही आता, कारण की खूप पुलाच्या पाच दहा फूट पाणीवर आहे. कसं वाटतंय तुला आज? हा अहं, फारसा काही टेन्शनमध्ये वाटतंय, कारण की मासे भेटले नाही त्याला पाहिजे तसे.
मजा नाही त्याची.
<laughs> तर काही चला आता आपण तिकडे गेल्यावर भेटू, कारण की आता इथे जरा इथून जाण्याची कसरत आहे, जामच डेंजर पाणी आहे म्हणजे जाताना
एवढा इथं मारू का उडी मी? उडी मारू का?
जरा मोकळ्या जागेवर गेल्यावर भेटतो, कारण की फोन पकडायला जरा हैराणी होते गवतामधून जाताना. ओके गाईज थोड्यात भेटू.
इकडं नाही झालं उलटी.
आपला पूल हा त्या बाजूने गाड्या थांबल्यात बघू शकता.
मोठा मासा भेटला असा वाटतंय जरा,
नाही ना.
पाव किलोचा मासा भेटलेला आहे. जुन्याच जागेवर आलो आता परत, बघू शकता इथून इथूनच मासेमारीची सुरुवात झालेली आहे, तर इथेच परत आलोय कारण की इथेच मोठे मासे भेटतायत.
चालतं ना यो.
मासे बघा दाखव किती आलेत, आलेत आलेत चार पाच मासे आलेत.
हे पण हेच मासे येतात का?
होते बा इथं आहेत ना, असंच मारतात.
मग एवढे मासे आलेत हे बघ
इथंच मासा आहे. तिकडे झकमाऱ्या करण्यापेक्षा इथंच करा ना.
तिकडे शिवा. मासे बघू शकता किती आलेत ते बघा, एकच झोलीमध्ये किती आलेत बघू शकता. सोडा बघा किती पाव किलो सोडा भेटलाय.
आमचे काय
तो कडवाली दाखव
परवाला परवा ते
हे पाव किलोचा मासा दाखव.
कडवाली दाखव.
परवा हे पाय कमी झालं, असं चार पाच आलं तर फार
मग
परवा नाही उद्याच.
झालं.
त्याचं किती पाच वाटा करायचा असा, एक दोन तीन चार पाच.
हा कडवाली दाखव.
अरे कृष्णा जाग्यात घे ना, धर ना, गोला कर ना.
ती मोठीवाली कुठे आहे?
कशात आणले हे नाही का विकास होत पाहिजे.
हो हो, चला उलटला एखाद्याचा.
फार वजन आहे, पाव किलो तर असेलच, बघू शकता. त्याला बोलतात कटला.
तो कॅमेऱ्यामध्ये छोटा दिसतो पण
कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला छोटा दिसत असेल पण रिअल मध्ये तर बघा किती मोठा आहे.
रिअल मध्ये मोठा आहे.
बघा याचे खवळे बघू शकता, असा मोठा बघा ना.
हा म्हणतोय
बघू शकता कटला असा
ते मला बारीक बारीक किती आहे होती, बारक्याच भारी
हे विसतील ना ते शुभम आपले, टाक ना ते खाली आता, विसतील ना ते. घे घ्या
हे कशा आणलं?
असा मासा भेटलाय एकदम डेंजरस.
हो का आणलं बारगाव वीस पटापट
ये ये येणार चव.
बारीक बारीक माशांना चव भारी लागतात.
या मुली सारखी सारखी कर.
आता परत झोली मारायला चाललेत, बघू शकता. चेतन पाटील, शुभा शुभम शेलार, मनीष शेलार, राहुल शेलार, कृष्णा पवार आणि भार्गव इसामे
हे बघ इकडे मोठा आहे.
अशी आमची टीम. आणि हे दोन जण नवीन जॉईन झालेत आपल्या ग्रुपला.
ये पाय ये असा ये पाय ना उद्या पाय हे किती आहे त्याच्यात
हे दोन बघा, हे अशी असते झोली आणि याच्याने झोली मारायची असते एकदम जोरात.
नको ना घे ना ते. अरे यांना किती मेहनत आहे रे.
तर गाई आता सर्व झालेले आहे, बघू शकता. झोल्या बिल्या मारून झाले, तर कंटाळलेत, तर कंटाळून आम्ही चाललो आता घरी. आज शेवटची झोली मारतात मारतायत आणि त्यानंतर पॅकअप. पण गाईज मागची व्हिडिओ टाकली तेव्हा व्हिडिओमध्ये मी सरकारला बोललेलो की जरा आमच्या पुलाकडे बघा, पण त्यांनी का लक्ष दिलं नाही. पण आता परत सांगतोय, कारण की आमचं इतर गावाशी संपर्क तुटतो, त्यामुळे जरा आमच्या पुलाची हाईट वाढवावी हीच नम्र विनंती आहे आपल्या शासन शासनाला. तर चला आता तिकडे जाऊन भेटतो, आता घरी जाऊन भेटतो किंवा कुठे भेटू, तिकडे जाऊन भेटेल तिकडे भेटू.
त्या पाय त्या धुरीचा.
मॅटरच नाही हो या.
काहीच नाही आलेलं या झोलीमध्ये पण, का एक पण एक सुद्धा मासा नाही, कारण की आता मासे सतर्क झालेत एकदम. तर तर आता मासे भेटणार नाहीत. पण गाईज जाम बेकार सीन आहे.
गव्हात मासा.
चार दिवस तीन चार दिवस झाले पूल उघडत नाही, कॉलेजला जाता येत नाही, काय करणार, काय नाही घ्यायचं आता, चालायचंच. तर चला तिकडे जाऊन भेटतो आता. तर गाईज आता जस्ट पोहोचलोय घरी, सर्वजण घरी गेलेत आपापल्या, तर आपल्याला पण घरी येणंच होतं, कारण की फिरून फिरून घरी यावंच लागतंय, समजलं. तर काहीच विषय असा आहे की पूल बुडतो त्यामुळे जाम त्रास होतो आम्हाला, खूप साऱ्या परिस्थितींना सामोरं जावं जावं लागतं. त्यामुळे जरा सरकारने लक्ष द्यावं ही नम्र विनंती सरकारची, स सरकारला माझ्याकडून आणि आमच्या सर्व गावकऱ्यांकडून. तर आजचा व्लॉग कसा झाला हे नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपण पाच हजार फॉलोअर्सच्या जाम जवळ आहेत, समजलं. तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, आणि कशी वाटली व्हिडिओ ते पण सांगा. आणि भेटू एका नवीन दा नवीन मजेदार फुल टू धमाल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, take care, मजेत राहा. हम्मा हम्मा रम्मा रम्मा डंबा डंबा.
हंबा हंबा रांबा रांबा कंबा कंबा दुंबा दुंबा.
Bing bing boo. Saste nasheee, bing bing boo.